प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
गोष्ट आहे. मला सुद्धा कोणीतरी सांगितलं आता की सी टी स्कॅन्स जे आहे त्याचं काम एका कंपनीला देण्यात आलेलं आहे आणि त्यांचं काम चांगलं आहे. आमच्या केवळ येवलामध्येच हजारो सी टी स्कॅन जे आहेत मोफत करून देण्यात आले आणि त्याचा फायदा गोरगरिबांना खूप मोठ्या प्रमाणावर झाला. परंतु त्यांना त्यांचे सरकारकडून येणारं देय न मिळाल्यामुळं ते काम त्यांनी बंद केलं आणि ते स्वाभाविक आहे, पण त्यांचेसुद्धा जे आहे ते फिल्म्स लागतात, नोकर आहेत, खर्च आहे. मी त्या संदर्भामध्ये संबंधित जे कोणी असतील त्यांच्याशी निश्चितपणे चर्चा करेन आणि मार्ग काढण्याचा प्रयत्न करेन. ते जे योग्य आहे ती कारवाई करत असतील.
साहेब, एक प्रश्न.
कधी पाहिलं बाबा मा बाळासाहेब ठाकरेंना, कधी त्यांच्यावर काम केलं? बाळासाहेब ठाकरेंनी अजिबात जातीचं राजकारण केलेलं नाही. मी माळी समाजाचा आहे. कदाचित त्या माझगावमध्ये मला जो नगरसेवक म्हणून मी आलो त्याच्यामध्ये कदाचित एकच घर होतं माळ्याचं, ते म्हणजे भुजबळ. त्यालासुद्धा त्याने नगरसेवक केला. एवढंच नाही तर त्याला आमदार तिकीट दिलं, आमदार झाल्यानंतर महापौरसुद्धा केलं. त्याने त्याच्यात काहीही पाहिलं नाही. रमेश प्रभू एक वेगळ्या समाजाचे होते, वेगवेगळ्या लहान लहान समाजाची माणसं होती ना, ते आमदार झाले, ते मंत्री झाले. अनंत गीते ते वेगळ्या समाजाचे, एका लहान समाजाचे होते, ते झाले ना केंद्रापर्यंत मंत्री झाले ते. मला अजिबात तसं म्हणजे ते अतिशय चुकीचं स्टेटमेंट आहे असं मला ते वाटतं.
पण हे आता
त्यावेळेला तसं जातीचं राजकारण अजिबात बाळासाहेबांनी तरी केलं नाही.
हे आता निवडणुकीच्या पार्श्वभूमी.
त्यांनी ठरवायचं आहे. तर मी त्यांना काय सांगू आता, माझं ज्याला आयडिओलॉजी म्हणतात की मला या पक्षाशी मी जाणार नाही, त्याला काय करणार? त्या आयडिओलॉजीशी ते पक्के आहेत आणि ते वारंवार ते सांगतात ते. आता मग बाकीच्यांनी सगळ्यांनी ठरवायचं काय करायचं ते. वाढवण्याची प्रत्येकाला मुभा आहे. ती भाजपला आहे, ती शिंदे साहेबांना आहे, ती अजितदादांना आहे, शरद पवार साहेबांना आहे, उद्धव ठाकरेंना आहे, सगळ्यांनाच आहे. आपापला पक्ष वाढवण्याची मुभा सगळ्यांना आहे आणि त्या त्याप्रमाणे प्रत्येकाला काम करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे ज्याची शक्ती वाढत असेल, ज्या ज्या कार्यकर्त्यांमुळे त्या कार्यकर्त्यांना ते घेत आहेत. आता एवढंच करताना असा सगळ्यांनी त्या त्या पक्षातील मूळ कार्यकर्त्यांवर कुठे अन्याय होणार नाही म्हणून बघा सगळ्यांनी.
हा सर, हाच एक जोडून.
हे की ज्या नवीन लोक पण आले पाहिजे, पक्ष वाढायचं. नवीन लोक आल्यानंतर पक्ष कसा वाढेल? नवीन लोक पण आले पाहिजेत, जुने ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनासुद्धा घेतलं पाहिजे. त्या सगळ्यांचं समन्वय साधून काम करावं लागतं. ते थोडंसं त्याच्यावर काम करावं लागतं, थोडंसं अवघड पण असतं. काही लोकांना मागे पुढे करावं लागतं, परंतु दोन्ही गोष्टी ह्या आवश्यक असतात. पक्षवाढीसाठी सुद्धा आवश्यक असतात आणि पक्ष वाढ म्हणजे एका बाजूने येणं आणि दुसऱ्या बाजूने आहे ते जाणं असा त्याचा अर्थ नाही.
साहेब, राज्य.
वाढदिवसाच्या शुभेच्छा. आम्ही सुद्धा राज ठाकरेंना जे आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना खूप चांगलं आयुष्य लाभो, मनातील इच्छा पूर्ण हो, राजकारणामध्ये त्यांनी जे काही त्यांचं जे अपेक्षा आहेत राजकारणातील, समाजकारणातील, त्यासुद्धा पूर्ण होत, अशा आम्हीसुद्धा त्यांना शुभेच्छा देतो.